Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये स्वर्गवासी हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड विचार मंचच्या वतीने गवळी समाजाचा सगर उत्सव चितळे रोड येथे संपन्न. गवळी समाज बांधवांचा आवडता उत्सव म्हणजेच सगर उत्सव. हा प्रामुख्याने दिवाळी पाडव्याला भरवला जातो. त्यानंतर अहिल्यानगर शहरामध्ये हा उत्सव चंपाषष्ठीच्या पूर्वसंध्येला भरवण्याची प्रथा स्वर्गीय माजी आमदार अनिल भैया राठोड यांनी केली होती. त्यानंतर ही प्रथा आता पुढे युवा सेनेचे जिल्हा सचिव विक्रम राठोड यांनी सुरू ठेवली आहे. चंपाषष्ठीच्या पूर्वसंध्येला शुक्रवारी शहरातील चितळे रोडवर रात्री हा कार्यक्रम पार पडला. या सगर उत्सवामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यासह पुणे, दौंड, सोलापूर जिल्ह्यातून गवळी बांधव आपल्या म्हशी घेऊन या उत्सवामध्ये सहभागी झाले होते. सगर अर्थात म्हशी पळवण्याची स्पर्धा पाहण्यासाठी समाज बांधवांनी मोठी गर्दी केली होती. दिवाळी सणाच्या काळात सगर उत्सव अर्थात रेड्यांसह गाई म्हशींच्या पूजनाला महत्त्व आहे. गवळी समाजाकडून म्हैस आणि रेड्याच्या माध्यमातून बंधुभाव जोपासण्यासाठी, एकमेकांना शुभेच्छा देण्यासाठी समाज बांधव एकत्र येतात. सगर उत्सवाची शेकडो वर्षांपासूनची परंपरा आज तग धरून असल्याचे युवा सेनेचे विक्रम राठोड यांनी म्हटले आहे. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर, गिरीश जाधव, ओंकार सातपुते, मुन्ना भिंगारदिवे, पप्पू भाले, अक्षय नागापुरे यांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी भव्य सगरचं उद्घा सगर उत्सव हे नेता सुभाष चौकात आज हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी पण आम्ही या ठिकाणी सगरचं त्या ठिकाणी उत्सव साजरा केला होता आणि हा दुसरा वर्ष आहे या सगरचं. आपण पाहतोय या नगर शहरात अनिल भैया राठोड यांना हा सगर उत्सव खूप प्रिय होता आणि गवळी समाज हे कायम शिवसेनेसोबत अनिल भैयांसोबत राहिला आणि या ठिकाणी आम्ही सगर उत्सव जसं साजरा केला तर या ठिकाणी नगर नाही तर पुण्यावरून पुण्यावरून व त्या ठिकाणी दौंडवरून, त्या ठिकाणी सोलापूरवरून आणि महाराष्ट्रातून अनेक ठिकाणावरून त्या ठिकाणी जे सगर प्रेमी आहे ते गवळी समाजाचे बंधू आमचे ते सगळे त्या ठिकाणी हे घेऊन आले, म्हशी घेऊन आले. हा उत्सव कायम आम्ही करत राहणार आहे आणि सिदाजी आप्पांची शिकवण आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी तो सगर कायम पुढे पण ठेवणारे अनिल भैया राठोड यांच्या प्रेरणेने हा सगर सुरू झाला आणि प्रत्येक वर्षी हा सगर याच पद्धतीने याच उत्साहाने मोठ्या प्रमाणात चालू राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.